ना, ते असं ते कंप्लेंट जमा म्हणून.
हा.
तर आता विषय असा आहे, त्याने जर आपण पैसे दिले त्याने नाही भरले ना, त्याचं क्रेडिट तर खराब होईल, ते जाऊ दे, पण मोबाईल आपला बंद होईल.
नाही बघ ना.
अशी गंमत आहे ती.
किती वा, किती गरम खूप.
आतमध्ये तुझा
पाठीमागचा दरवाजा उघडा ठेवायचा, सगळे निघून जाते अशी.
त्यामुळे काय ना फरक पडत नाही. चालू केलं का मग? अरे त्यांना सांगायचं तरी या मोबाईल बघायचा वाटतं समोर ऑनलाईनच.
खरं अनबॉक्सिंग करायला लाईव्हच करायला लागलो होता.
मग स्विच ऑफ करून ठेवायचा, थांबा थांबा आता ऑन करून बाकी तुम्हाला बघा.
सगळं सगळं दाखवायला लागलं त्याचे गाडीवाल्याला ऑफिस जायला
काय नाही, एखादी दुसरी गाडीला हात करायची, टेम्पो लावायचा, गाडी येते 2 मिनिटामध्ये लावायचा, मग चल देईन तुझा.
छुम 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 वाजत आहे. यांना.
तर हे मोबाईलचं काय माहिती का, थोडीशी बॅटरी 5000 आहे आणि अर्चनाचा जो मोबाईल आहे त्याची बॅटरी 6000.
श्री स्वामी समर्थ, शुभ सायंकाळ.
पण एवढे का त्याचा 50 मेगापिक्सल कॅमेरा आहे आणि याचा 108 मेगापिक्सल. कॅमेराची क्वालिटी बेस्ट आहे, पण बॅटरी त्याची मोठी आहे. अर्चना जर एकदा चार्ज केला तर 2 दिवस आरामशीर जातो.
माझं निघत ना. श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ सायंकाळ. जरा सर्वांचा चहा.
पैसे आपण तिकडे याला किती मस्त होईल काढलं
हा
कार्यक्रम रात्री जाऊ किती मस्त फोटो, नाईट असं तरी मस्त फोटो.
हा, मस्त आहे.
मनोज भाऊ, सागर लातूर, राम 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 राम.
राम राम. लातूरवरून आहे काय? धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. लाईव्हवर स्वागत आहे. Ashwini Somoshi चॅनल लाईव्हला स्वागत आहे आपलं.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब
लाईक करा, शेअर करा, चॅनलला
आणि सगळ्यांना खुशखबरी देऊन ठेवा, संध्याकाळी यायला लवकर अनबॉक्सिंग करायचे 15,000चं नवीन खरेदी.
करा. लाईक करा मित्रांनो, चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय झालं?
कोण रडायला लागलं? मुलीचा काही ड्रामाच असतो यार.
म्हटलं होतं ना.
काय लागत आहे त्याला?
चोकोबार लागत त्यांना.
हा, आणू आणू इकडे निर्वी.
अरे देवा रे, यांचा काय ड्रामा, त्यांचा ड्रामाच लय भारी असतो.
इथं नाही ना तुझं भेट. तुमचे आणले असते.
हा?
विशाल भाऊ हाय.
हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
मनोज मधुकर भाऊ हाय.
हाय.
हे अर्चना, काय आणलं तू?
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
ते काय आणले बॉक्स मध्ये? अरे येड्यावानीच करते. किती रुपयाचा?
नमस्कार सर्वांना.
किती रुपये? किती रुपये विचारलं तुला मी?
किती विचारतात ते?
किती रुपये होतं सांग.
विशाल भाऊ,
हा,
हाय हाय.
विशाल कराड नमस्कार.
किती?
85.
अरे जातो, नेऊन दे परत.
फोडला.
कलाकार कलाकार भाऊ हाय.
अरे त्याच्यापेक्षा दोन लाडू जर पुढे आले असते मस्त आहे की 40-40 रुपयाचे.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला
बोलू लाडू घरी. करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब
अरे पण पेढ्यापेक्षा
सबस्क्राईब करा
करा.
लाडू मोठा
मित्रांनो.
हाय.
असतो.
लाईक करा पटपट मित्रांनो,
आणि या लाडू खायला.
चॅनल सबस्क्राईब करा.
लाडू नाही, पेढे.
पेढे खायला या आम्ही झालं इकडे बाबा.
केक हा आपला केक.
बरं आता
मी बहीण आहे, कलाकार म्हणतात मी बहीण आहे, हो का?
होय, इथेच ऑनलाईन कर. मी चाललो आंघोळ्या, तिकडे येऊ नका.
हा, मी बहीण आहे, हो का?
चालते चालते, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
बरं धरा. मोबाईल आले ना.
आमचे
कुठे गेले?
पेढे तर वाट
गेले काय लाडू आणि?
बाथरूम मध्ये गेले.
आमच्या नशिबात लाडू आहे का?
बरं धरा.
लाडू लाडू करत करतोय मी.
धरा धरा. खरंच आहे बघ, काय तुम्हाला काय आणत नाही काय? तुम्हाला म्हणजे
जाऊ लागला दुकानातून.
नमस्कार मित्रांनो, या पेढे खायला.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की बघा.
ए धरा. आहे. आहे की?
काय चाललंय सर्वांचं मित्रांनो?
झाला का चहा सर्वांचा?
फुल नाही बाबा, सगळ्यांना द्यायचं आहे.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
देवाचं आहे.
काय चाललंय सर्वांचं?
मम्मी कुठे?
नंदिनीचे, नंदिनीचे, नंदिनीचे.
अरे 85 रुपयात 10 पेढे आले, तुम्ही विचार करतोय 80 रुपयात 16 लाडू आले असते.
कॉमेडी किंग गोकुळ भाऊ नमस्कार.
बरोबर, लई बडबड नको करू का बस.
गोकुळ भाऊ इकडे ए
चांगलं खावा पण थोडं खावा पण. बरं धरा. ते गोकुळ बाहून पण द्या, एक राहिले म्हणून.
जा. गोकुळ भाऊ पेढा घ्या, पेढा.
बरं खाली दिसते बा.
गोकुळ भाऊ पेढा घ्या. तुमच्या ताईने आज सरप्राईज दिलेला आहे. 7:30च्या लाईव्हला दाखवल तुम्हाला.
आणि वहिनी म्हणतात
जावई गोकुळ भाऊ जावई पा,
भांडणं करताय.
जावयांकडे आलेलो आहेत आम्ही.
जाऊया, आता झालं कामावरून, जरा आंघोळ करून येतो.
या या या
चहा काय पोरा
गोकुळ भाऊ, पेढे खायला या आणि संध्याकाळच्या 7:30च्या लाईव्हला नक्की या. तुमच्या ताईने सरप्राईज दिलेला आहे मला.
ए तू बाबांचा आहे वाटतं आता.
तुमच्या वहिनीने सरप्राईज दिलेला आहे.
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
साईडला
काय बोलले कुंगल कुंगले म्हणले तुम्ही काय ऐकताय?
लक्ष्मीकांत शेळके,
नमस्कार. काय म्हणते
धन्यवाद. नमस्कार नमस्कार. कशाबद्दल पेढे लवकर सांगा, नाही तर आम्ही येडे. आता संध्याकाळी 7:30ला सांगू, 7:30ला.
ताई?
येडे नका होऊ, येडे नका होऊ,
साडेसात.
येडे नका होऊ. शेखर शेखर,
मामा
गोकुळभाऊ म्हणतात पेढे कशाबद्दल सांगा दिले सांगा, नाही तर आम्ही संध्याकाळपर्यंत येडे होऊ.
आता संध्याकाळी परत लाडू पण येत, मग काय करशाल तुम्ही आता? आता ते पण विचारू नका का दिलेत म्हणून.
सरप्राईज भेटलंय गोकुळ भाऊ, त्याच्यासाठी पेढे होते. चॅनल हा 7:30ला सांगणार आहे, 7:30ला.
ते सरप्राईज 7:30 वाजता सांगू ना मला. 7:30ला त्याचा खुलासा केला जाईल.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
मला कशी
Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे.
उठले.
वहिनी अभिनंदन तुम्हाला, म्हणजे आम्हाला दिलं आणि वहिनींचं अभिनंदन करा, हे चांगलं आहे तुमचं नाही का? फिरून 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 वहिनीलाच पुढे या.
माझं ना काय अभिनंदन करू.
Laxmikant Shelke bye bye.
Bye bye bye. कुठनं होते दादा तुम्ही?
Comedy king Gokul भाऊ म्हणतात जावई उघडे नका फिरू. गोकुळ भाऊंना भीती वाटते.
आंघोळीला गेले, आंघोळीला गेले.
कामावून आलेत, गेलेत आंघोळीला.
एक पाय दिलं कुणी मोबाईलवर बघ.
नमस्कार मित्रांनो, चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
कपडे घाला, कपडे घाला, आंघोळीला गेले ते आंघोळीला.
अजून फिरतच इथं. मामा जावा पटकन का आंघोळीला. ते म्हणते उघडे ना.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बॉडी देखो बॉडी. गोकुळ भाऊ गेस करा काय सरप्राईज असन. गोकुळ भाऊ सांगा बरं सरप्राईज काय असेल.
नमस्कार सर्वांना मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सविता ताई डवळे फॅमिली नमस्कार. ताई दादा नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार ताई,
लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
लाईव्ह स्वागत आहे तुमचं.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा. आपले सविता डवळे फॅमिली यांचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. तसेच कॉमेडी किंग गोकुळ भाऊ यांचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा पटपट, त्यांच्या त्यांच्या पहिले करा पटपट पटपट. हा गोकुळ भाऊ, एक सबस्क्राईब बाकी आहे ना तुमचं, करून देऊ का? एक बाकी आहे ना 50ला?
सविताताई कॉमेडी किंग गोकुळ भाऊ हे त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
नाही तर भाजीच्या याच्यातून करून देते.
वहिनी वहिनी म्हणते मामा भाऊ म्हणता जावई, हे नातं आहे की खिचडी.
हो, ते माझे मामा आहे तेव्हा मी मामा म्हणते.
तिचे मामा आहेत तर ती मामा म्हणते. आता आमची बाची त्यांना दिलेले तेव्हा आमचे जावई, भाचा जावई.
आणि ते जावयांचं नातं मानतात, मी मामांचंच मानते, म्हणजे आईच्या इकडलाच.
सविताताई म्हणतात झाला का चहा पाणी? हो हो झाला. गोकुळ बाबा म्हणतात पेढे खाऊन येडे वा म्हणून. झाला का सर्वांचा चहा पाणी मित्रांनो? चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर. कोण कोण काल फुगायला फुगायला काय आलं?
निर्भय हाय कर, हाय कर, हाय कर सर्वांना.
हाय कसं रस खायचा खायचं नाही?
सविताताई पुरी पहा आमच्या, 1 2 3 4 4 4 पुरी आहेत पहा.
दमानी दमानी. बघ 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 बघ.
ही एक माझी फेवरेट आहे, माझी फेवरेट निर्वी.
हा शिले नाही तिला
लाईक डन, धन्यवाद सविताताई लाईक केल्याबद्दल.
खेळताना
उद्या ते आवले पाणी प्यायचं दिवस बसली.
पण बोला खेळायला
परत काय आपल्याला पण मामाचं पाणी.
असाच सपोर्ट करत राहा.
ओ चहा नाही करत हा? थांबा जरा, चहा नाही सांगतो बनवून. चहा चहाला आता दूध आहे.
चहा
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
इकडून ये. माझ्याकडे 2 नमुने आहेत. <laughs> आमच्याकडे 4 आहे.
आमच्याकडे चार आहे, आमच्याकडे चार आहे.
बस या बाबा.
माझ्याकडे 2 नमुने आहेत ताई म्हणतात.
Anushka, come here.
हा का नमुना नंबर 1 पहा.
बकुळा भरून जाईल, बकुळा भरून जाईल गाडी
नमुना नंबर 1, नंतर नमुना नंबर 2, नमुना नंबर 3
हे सगळ्यात मोठं आहे. दोन आहे बरोबर, दोन आहे आणि हे तीन आणि बारकं गेलं पुढे गेलं.
आणि
आग गेली असणार. मला वाटली हिरवीच आहे का काही.
शीताडत न घालू.
मला वाटलं हा घोडा आहे.
भाची आहे, भाचीची मुलगी मुलगी करते. किती आवाज करतात.
नमस्कार सर्वांना. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जाऊ द्या, आपल्या घराची शान आहे ती. बरोबर आहे ताई, घराची शान आहे.
हो हो हो.
छान आहे म्हणून सर्व सारवाय चालले होते मग. मी सारवते, मी सारवते चालू.
मुली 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 म्हणजे
काय सांगायचं?
माग काय काढलं होतं काय?
परक्याचं धन असतं ताई. झाला का सर्वांचं चहा पाणी?
चहा पाणी.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनल
वहिनी जपून.
मारला.
शेजारच्या ताई काय बोलतात? शेजारच्या ताई ती आमची भाची आहे, सविता ताई, मोठ्या बहिणीची मुलगी आहे.
बाची सर्वात मोठी बाची आहे, सगळ्यात मोठ्या बाची आहे.
त्यांना पण त्यांच्या दोन मुली आहेत आणि आमच्या दोन मुली आहेत. काय आलं, गोकुळ भाऊ गेले का?
गेले नाही, काहीतरी गेलं होतं डिलीट मारलं. त्यांचं चॅनल कॉमेडी किंग, कॉमेडी किंग
काय
गोकुळ साळुंके.
मध्ये काम करतो.
गोकुळ भाऊ थांबा, एक लाईक करून देते तुम्हाला, सबस्क्राईब करू.
छान आहेत मुली, धन्यवाद ताई. फक्त 50 नका पूर्ण करू, पुढचं बघा. Okay okay okay. Gokul भाऊ काय म्हणतात? फक्त 50 नका पूर्ण करू, पुढचं पण बघा.
अहो लाईव्ह लाईव्ह पुरतं हो. आता इथं करते ना, इथं दोन सबस्क्रायबर
हे बघा केलंय सांगा मग.
गोकुळ भाऊ पाहत हे पा.
केलंय केलं बघा.
गाणं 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 बंद कर, गाणं बंद कर. त्यांचं फ्रंट काढणं, फ्रंट काढणं. गोकुळ भाऊ एक तुम्हाला सबस्क्राईब करून दिलंय पहा, दिसलं का?
तोंडात नको घालू, होय.
हो करते कॉमेडी दादा, मी करते कॉमेडी दादा. हो का?
जायचे जायचे आणायला परत.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाले का गोकुळ भाऊ 50? द्या पार्टी, चला मग
आता
त्यांना नका देऊ, मला द्या.
50 का आकडा तिकडे आला.
पार्टी पार्टी द्या. गाणं गाणं गाणं. हो आभारी आहे, धन्यवाद.
खेळतो.
धन्यवाद गोकुळ भाऊ.
आता कुठं रंगपंचमी खेळायचं कलर कलर आता.
असं नाही, आम्ही असं सांगतो, आम्ही कलर कलर सांगतो, आम्ही कोण कोण तरी आम्हाला
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. मी कॉमेडी दादांना सबस्क्राईब करते. ओके ओके.
हो, करा करा करा. आणि
बघा गोकुळ भाऊ, जाग्यावर 2 सबस्क्रायबर करून दिले तुम्हाला.
आज एक वाढून थांब जरा.
गोकुळ भाऊ, आपल्या सविता ताई यांचे पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच नका करू, चॅनलला व्हिजिट पण करा. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा.
आता 50 झाले. आज संध्याकाळी लाईव्ह येणार ना? आज संध्याकाळी नाही यायला जमणार, ते 24 तासाच्या नंतर होतं.
म्हणजे तुमचे भरपूर झाले, तुम्ही गुरु आमचे. नाही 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 नाही
नाही, तसं नाही, नाही तसं नाही.
नाही, आमचे जास्त झाले तरी आम्ही गुरु नाही. आपली युट्यूब फॅमिली एकच आहे, कोणी कुणाचं गुरु नाही, कोणी कुणाचं शिष्य नाही. काका गुरु आहेत आपले, पॉवरफुल काका गुरु आहेत.
एक मिनिट.
गोकुळ भाऊ कन्नडा शिका. नमस्कार मित्रांनो, नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भामा भामा सिंगण गाव हाय, गाव कुठलं तुमचं? आम्ही मैंगलोरवरून आहोत, कर्नाटक.
आमचे गाव
आम्ही पुणेकर आहोत, जुन्नर तालुका, पण सध्या कर्नाटकवरून आहे. तुम्ही बसवले गाडीत, आता कुठं न्यायची ते तुम्हीच सांगा. तुम्ही गाडी चॅनल खोलायला सांगितलं ना, तुम्ही गाडीत बसवलं, आता कुठं न्यायची तुम्हीच सांगा.
हा
आता एका एका स्टेशनवर फिरत राहायचं. बरं,
फर्स्ट पहिले पहिले नाही समजत, नंतर नंतर चालू केलं ना मग समजायला लागलं. म्हणजे पहिल्यांदा नाही सुचत काय टाकायचं.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर मग भेटूया पुन्हा. बाय सर्वांना, शुभ सायंकाळ. वहिनी काय बातमी आहे सांगा.
सांगा.
7:30 वाजता नक्की सांगणार.
7:30 वाजता नक्की सांगू.
7:30 वाजता, 7:30 वाजता सगळे असतात ना, सगळ्यांच्या समोर सांगायचंय.
7:30 वाजता नक्की सांगू.
चला तर मग बाय सर्वांना.
बाय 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 सर्वांना.
Ready, steady, go!